तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुंबईत महायुती, इतरत्र वेगवेगळे. पालिका निवडणुकीत भाजपची इच्छा, शिंदे गट एकत्र लढण्यास अनुकूल. न्यू इंडिया बँकेत मेहताचे स्कॅम, प्रभादेवी गोरेगाव शाखेतून थेट 112 कोटी केले लंपास, अनेक नेत्यांनी कर्जे थकवली. दिल्ली स्थानकावर महाकुंभच्या गर्दीत चेंगराचेंगरी, 15 भाविक ठार. महाकुंभ मेळ्यासाठी प्रयागला निघालेल्या यात्रेकरूंची अभूतपूर्व गर्दी उसळून झालेल्या चेंगराचेंगरीत शनिवारी रात्री दिल्ली येथे स्थानकावर 15 जणांचा करुण अंत झाला. पंकजा मुंडेंना नियंत्रणात ठेवण्यासाठी भाजपकडून धनंजय मुंडेंचा बचाव, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची मध्यस्थी. बीडमधून धनंजय मुंडे यांचा पत्ता साफ झाला तर पंकजा मुंडे यांचा रस्ता मोकळा होईल ही शक्यता लक्षात घेऊन धनंजय मुंडे यांना वाचवण्याची रणनीती भाजपतर्फे अवलंबली जात आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीतील पैसे 8 दिवसात मिळणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. तुमच्याकडे परिवारवाद तर आमचा महाराष्ट्रवाद, उपमुख्यमंत्री शिंदेंचा रत्नागिरीतील आभार सभेत उबाठावर हल्लाबोल. धनंजय मुंडेंविरोधात मी ब्रह्मास्त्र काढणार, धस मुंडे भेटीनंतर करुणा मुंडे आक्रमक. कोंबड्यांचे कच्चे मांस खाणे हे जीबीएसचे कारण, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. AI शिकाल तर स्पर्धेत टिकाल, नोकरी मिळवाल. सीडॅकने सुरू केला देशातील पहिला अभ्यासक्रम, नोकरीची 90% गॅरंटी. आघाडीत महाबिघाडीचे वारे, ठाकरेंना काँग्रेस देणार झटका, विरोधी पक्षनेतेपदावर दावा करण्याची तयारी. शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष, इथे कोणी मालक किंवा नोकर नाही, एकनाथ शिंदेंचा रोख कोणाकडे? विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरे गटाकडून आदित्यचे नाव समोर, शिवसेना ठाकरे गट अर्थसंकल्पीय अधिवेशनात दावा करणार. वैद्यकीय मदतीसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये स्पर्धा, एकनाथ शिंदेंकडून उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना. मंत्री असताना भानगडी केल्याने अब्दुल सत्तारांचे मत गेले, रावसाहेब दानवे यांची टीका, सिल्लोडमधील स्थिती पाकिस्तानसारखी. दूध भेसळ केल्यास परवानेही रद्द करा, अन्न व औषध प्रशासन विभागाचे आदेश, भेसळखोरांविरोधात मोहीम सुरू. बॉक्स ऑफिसवर छावा चित्रपटाची डरकाळी, पहिल्याच दिवशी 33 कोटींची बंपर ओपनिंग. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.